श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोधकथा. ज्ञान मोठे की बुद्धी. कथा. एका गावात चार मित्र होते. त्यांच्यात घट्ट मैत्री होती. चौघांपैकी तिघे शास्त्रात पारंगत होते, पण त्यांच्यात बुद्धिमत्ता चतुरता नव्हती. चौथ्याने शास्त्राचा अभ्यास केला नव्हता, पण तो खूप हुशार होता. एकदा चारही मित्रांनी परदेशात जाऊन आपापल्या ज्ञानाच्या जोरावर पैसे, धन कमावण्याचा विचार केला. चौघेही पूर्वेकडील देशाकडे निघाले. वाटेत मोठा मित्र म्हणाला, आमचा चौथा मित्र पूर्ण निरक्षर आहे. राजे नेहमी विद्वानांचाच सन्मान करतात. केवळ बुद्धिमत्तेने चतुरतेने काहीही साध्य होत नाही. आम्ही शिक्षणातून कमावलेल्या पैशांपैकी एकही पैसा त्याला देणार नाही. तो घरी परतला तर हे बरे होईल. दुसऱ्या मित्राचीही तीच कल्पना होती. मात्र तिसऱ्या मित्राने त्याला विरोध केला. तो म्हणाला, आम्ही लहानपणापासून एकत्र आहोत, त्यामुळे त्याला एकटे सोडणे योग्य नाही. आम्ही आमच्या कमाईचा थोडा भाग त्यालाही देऊ. त्यामुळे चौथा मित्रही त्यांच्यासोबत राहिला. वाटेत घनदाट जंगल होते. एका ठिकाणी हाडांचा सांगाडा पडलेला होता. त्याला पाहून त्यांनी आपापल्या ज्ञानाची चाचणी घेण्याचे ठरवले. त्यातील एकाने एका ठिकाणी हाडे व्यवस्थित गोळा केली. वास्तविक ही हाडे मृत सिंहाची होती. दुसऱ्याने कुशलतेने बरगड्या मांस आणि त्वचेने झाकल्या. त्यात त्याने रक्तही मिसळले. तिसरा मित्र त्याच्यात प्राण फुंकून त्याला जिवंत करणार होता. तेव्हा चौथ्या मित्राने त्याला थांबवले आणि म्हणाला, तुम्ही तुमच्या ज्ञानाने, विद्येने, माहितीने त्याला जिवंत केले तर तो आम्हा सर्वांना ठार करेल. तिसरा मित्र म्हणाला, तू मूर्ख आहेस. मी माझ्या ज्ञानाचा नक्कीच उपयोग करेन आणि त्याचे परिणामही बघेन. चौथा मित्र म्हणाला, मग थोडा वेळ थांबा. मी या झाडावर चढल्यावर तू मला तुझ्या ज्ञानाचा चमत्कार दाखव. असे म्हणत चौथा मित्र झाडावर चढला. तिसऱ्या मित्राने आपल्या ज्ञानाच्या जोरावर सिंहामध्ये जीव ओतताच सिंह वेदनेने जागा झाला आणि त्याने त्याच्यावर हल्ला केला. त्याने तिन्ही गर्विष्ठ विद्वानांना डोळ्याच्या पापणी लावण्याक्षणी मारले आणि गर्जना केली. तो गेल्यावर चौथा मित्र झाडावरून खाली आला आणि रडत घरी परतला. म्हणूनच असे म्हटले जाते की बुद्धिमत्ता चतुरता ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. बोध. बुद्धिमत्ता चतुरता ज्ञानापेक्षा श्रेष्ठ आहे. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.